पुढची बातमी पाहूया. पुढची बातमी विरारमधून येते आहे. विरारमध्ये 7 ते 8 दुकानांना भीषण आग लागल्याचं समजत आहे. आगीमध्ये सर्व दुकानं खाक झाली आहेत. साईनाथ नगर परिसरातील ही घटना असल्याचं समजतंय. विरारमध्ये दुकानांना आग लागलेली आहे. 7 ते 8 दुकानांना ही भीषण आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. आगीचं कारण स्पष्ट झालेलं नाही आहे. Virar पूर्वच्या साईनाथ नगर परिसरात 7 ते 8 दुकानांना आग लागली. आगीमध्ये सर्व दुकानं खाक झाली आहेत. घटनास्थळी अग्निशमन दल वेळेवर दाखल होऊन आग आटोक्यात आणलेली आहे. संध्याकाळी 5 ते 6च्या सुमारास आग लागली असं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयराज राजीवरे जोडले गेले आहेत. जयराज, काय नेमकं आगीच्या मागचं कारण काय कळलंय का आणि काय किती नुकसान झालं यात?
नक्कीच ही संपूर्ण जी घटना जी आहे Virar पूर्वेच्या साईनाथ नगर परिसरामधली आहे. या परिसरामध्ये सायंकाळी 7 ते 6च्या दरम्यान जी आग लागली होती, या आगीमध्ये 7 ते 8 दुकानं जळून खाक झालेली आहे. एकूणच पाहायला गेलं तर वसई Virar अग्निशमन दल जो आहे हा वेळेवर तिथे दाखल झाला आणि जी आग जी आहे ती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करून पूर्णतः ही आग आटोक्यात आणलेली आहे. आणि त्यानंतर जी माहिती मिळाली आहे की आग जी लागलेली आहे त्याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे आणि आगीमध्ये 7 ते 8 दुकानं पूर्णतः जळून खाक झाली असून या पूर्ण आगीमध्ये मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली पाहायला मिळत आहे.
जी जी, धन्यवाद जयराज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.